चेतना केंद्र ठरत आहे शोभेची वस्तू. मानोरा तालुक्यातील ग्राम कुपटा येथील माळीपुरा परिसरात शासनाच्या निधीतून मोठे चेतना केंद्र उभारण्यात आले. त्याकरता शासनाच्या लाखो रुपये खर्च करून गोरगरीब जनतेला मंगल कार्याच्या उपयोगी पडावे या मूळ उद्देशाने या चेतना केंद्राची निर्मिती करण्यात आली. सदर चेतना केंद्र गतवर्षी पूर्ण करण्यात आले. पूर्वी या जागेत शेतकऱ्यांच्या शेतात खत टाकण्यासाठी शेतकऱ्यांचे उकिरडे होते. आपल्या गावात लग्न समारंभासाठी एक चांगले स्थळ होत आहे म्हणून शेतकऱ्यांनी उकिरडे हटवून जागा मोकळी करून दिली. परंतु नुसते चेतना केंद्र उभारण्यात आले असले तरी बाकीच्या कोणत्याही सुविधा येथे उपलब्ध करून देण्यात आल्या नसल्याने परत या ठिकाणी उघड्यावर शौचाला जाण्याची संख्या वाढत चालली आहे. त्याचप्रमाणे परत काही ग्रामस्थांनी उकिरडे टाकण्यास सुरुवात केली आहे. याबाबतीत स्थानिक प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून सुद्धा स्थानिक प्रशासन लक्ष देत नसल्याने भविष्यात उकिरडे टाकण्याची संख्या वाढत जाऊन परत या स्थानाला उकिरड्यांचे स्वरूप प्राप्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्या ठिकाणी मंगल कार्य होणार आहे अशा ठिकाणी अशा प्रकारे घाण पसरविणाऱ्यावर स्थानिक प्रशासनाने योग्य कारवाई करावी. जाणकारांच्या मते या चेतना केंद्राला तार कंपाऊंडचा व विंधन विहीर मंजूर झाली असल्याने बोलले जाते, परंतु गत वर्षापासून अद्यापपर्यंत तार कंपाऊंड केले नसल्याने हे चेतना केंद्र घाणीच्या विळख्यात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी स्थानिक प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. देवीदास पारसकर, Washim 24 news, Kupta, Washim.